नमस्कार मी डॉक्टर सुदर्शन घेरे महाराष्ट्र डॉक्टर्स कॉर्डिनेटेड कोऑर्डिनेशन कमिटी फॉरेन मेडिकल असोसिएशन जन आरोग्य मंच यांच्या माध्यमातन आज आपण ही पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषदेला उपस्थित डॉक्टर खिलारे सर जन आरोग्य मंच आहेत आणि किशोर खिलारे सर हे जन आरोग्य मंच काम बघतात आणि डॉक्टर स्नेहा सोनकाटे या आमच्या महाराष्ट्र डॉक्टर्स कोऑर्डिनेटर कमिटीच्या संघटक म्हणून काम बघतात आणि मी स्वतः फॉरेन मेडिकल असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि इकडे विठ्ठल कदम म्हणून आहेत सामाजिक कार्यकर्त्या आपला जो आजचा विषय आहे तो डॉक्टर संपदा मुंडे यांचं यांची हत्या कि आत्महत्या याच्या संदर्भानं डॉक्टर्स म्हणून बरेच डॉक्टर्सनी डॉक्टर्स असोसिएशननी कॅन्डल लाईट आणि कॅन्डल मार्च काढण्यात आला पासून सांगली कोल्हापूर काही पुण्यामध्ये पण काही गोष्टी झाल्या पण आम्हाला बऱ्याच लोकांचं झालं की कुठल्याही डॉक्टर्स असोसिएशन न अशी कोणतीच पत्रकार परिषद घेतली नाही म्हणून आम्ही तुमच्या समोर आता आलेलो आहोत सुरुवातीलाच मी तुमच्या सगळ्यांचं आभार मानतो आणि तुम्ही या पत्रकार परिषदेला आल्या त्याबद्दल पर मी तुमचा धन्यवाद व्यक्त करतो डॉक्टर्स हे सेवेसाठी असतात आणि ज्यावेळेस आपण एखादी सर्व्हिस सेंटर सर्व्हिस सेक्टर आपण ज्यावेळेस बघत असतो त्यावेळेस एका डॉक्टरला आपण कुठल्याच बाबतीमध्ये सातत्यानं म्हणजे एक जनता म्हणून असेल किंवा पेशंट म्हणून असेल किंवा राजकीय माणसं असतील किंवा पोलीस म्हणून असेल किंवा आणि कुठलेही जे काही वर्ग आहे तो सगळ्याचा सगळा वर्ग हा डॉक्टरांना एका वेगळ्या पद्धतीने बघायला लागला म्हणजे कोरोनामध्ये ज्या डॉक्टरांनी अनेक जणांचे जीव वाचवले अनेक जणांना या मृत्यूच्या पाडे आपण त्यांना बाहेर काढलं डॉक्टर हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे आज तुमच्याकडे किती जरी पैसे असले तरी पैसा हा महत्वाचा नाही मरणाच्या म्हणजे ज्यावेळेस आपण जन्म घेतो त्यावेळेस पण डॉक्टरच लागतो आणि ज्यावेळेस मृत्यू होतो किंवा मृत्यूच्या बाजूला जातो त्यावेळेस डॉक्टरांचीच गरज लागते मध्ये असतो तो पैसा मध्ये असते ती सत्ता मध्ये असते ती मस्ती मध्ये असते ते सगळं काही जे काय आहे ते हे राजकारणी सगळ्या विशेषतः सरकारी हॉस्पिटल्समध्ये डॉक्टरांची हरॅशमेंट होते डॉक्टरांवरती अतिशय अन्यायकारकपणे त्याचा छळ चालू आहे असं प्रत्येक ठिकाणी चालू आहे फक्त संपदा हे कारण आहे संपदा म्हणजे सारखे महिला असतील आणि जे पुरुष मंडळी जे डॉक्टर्स आहेत त्यांना सुद्धा आणि ते स्टाफ आहे त्यांना सुद्धा अतिशय वाईट पद्धतीनं हे राजकारणी लोक अतिशय वेगळ्या पद्धतीनं ट्रीट करतात तंत्राचा वापर करतात आणि या तंत्रालाच कंटाळून हा प्रशासकीय मर्डर झाला म्हणतो आपण तो प्रशासकीय मर्डर आहे असं मला वाटतं सातारा जिल्ह्यामध्ये जिथं शिवाजी महाराजांचा वारसा आपल्याला महाराष्ट्राला लाभला त्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं एका स्त्रीच चारित्र म्हणून होतय अशा पद्धतीनं म्हणजे मृत्यूनंतर मृत्यूच्या आधी गेला वेगळ्या पद्धतीनं म्हणजे तुम्ही रिपोर्ट असे केलं पाहिजेत रिपोर्ट कसे केलं पाहिजे दोनशे वीस बीपी जरी असला तरी तो नॉर्मल आहे म्हणून सांगायचं ही नेमकी माणसं कोणाची होती काय होती हा राजकारणाचा भाग झाला आम्ही त्याच्यामध्ये जाणार नाही आहे पण ज्या संपदाचा मृत्यू दुपारी झाला असं त्यांचे घरचे मंडळी सांगतात भाग आहे परत हा मी बोलू नये पण जर आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील तुमच्या महिला आयोगाच्या चाकल कारवाई असतील यांना कुणी अधिकार दिला ते न्यायालय आहेत का म्हणजे त्या सातत्यानं कों प्रकरण असू द्या तुमचं संपूर्ण मुंडेचं प्रकरण असू द्या आगोलांचं प्रकरण असू द्या म्हणजे महिला आयोगाचा सगळ्यात महत्वाचा रोल काय असतो तर त्याची चौकशी लावणे आणि चौकशी करून घेणे हा रोल आहे मला वाटतं म्हणजे मला जास्त काही कळत नाही डॉक्टर लोक आहोत पण तुम्ही वकील नाही आहेत तुम्ही कोर्ट नाही आहे तुम्ही तपासाची यंत्रणे भाग नाही आहे पण तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन तर त्याला चमकोगिरी जेव्हा म्हणतो म्हणजे तुम्ही एका महिला ले, महिलांच्या प्रश्नांमध्ये महिलांची बाजू मी तरी काय बघितलेली महाराष्ट्राने बघितलेली आहे म्हणजे म्हणजे महिला आयोगाच्या आहेत की त्या पोलीस प्रतिनिधी म्हणून जातात त्या आरोपीच्या प्रतिनिधी म्हणून जातात की राजकीय प्रतिनिधी म्हणून जातात की बाबा तुम्ही फक्त लाली न्युस्ट्रिक्ट लावतोय म्हणून तुम्हाला आम्ही महिला म्हणायचं का म्हणजे असा प्रश्न आता वर्षा देशपांडे मी सुद्धा तो विचारला गेला आहे की तुम्ही फक्त लाली न्युस्ट्रिक्ट लागता म्हणून तुम्हाला आता महिला म्हणायचं का आणि महिला ऐकायचं नेमकं कारण काय की या प्रश्नाला डायव्हर्जन द्यायचं पहिलंच त्या महिलेनं माझ्या माहितीप्रमाणे जी माझ्याकडे पत्र आहेत तिनं स्वतः चौकशी अर्ज म्हणजे हा सगळ्या महाराष्ट्रानं बघितला हा चौकशी अर्ज तिने स्वतः लिहिलाय की माझ्यावर जी काही चौकशी लावली आहे त्याचं स्पष्टीकरण तिनं दिलेलं आहे एवढी मोठी म्हणजे तिनं एवढं लिहू शकते म्हणजे ती इंटरंग्या तिला त्रास झालेला आहे उघड सोपं चार बनवून लिहिते बघ मी तर लिहू शकत नाही हे चार तिने लिहिली का लिहिली तर तिला त्रास होत होता घुसमट होत होती या सगळ्या गोष्टींची म्हणून ती परिषद किंवा ते पर चौकशी समितीला जिल्हा रुग्णालयाला अर्ज केलेला आहे त्याच्यानंतर हा तुमच्या एकोणीस सहाला सुद्धा तुम्ही पत्र लिहिलाय हे पकड करायची तुमच्याकडे नसेल त्याच्यामध्ये तिने लिहिलंय की माननीय पोलीस उपधीक्षक उप उपविभागीय ऑफिसर म्हणजे डीवाय एसपी जे म्हणतात डीवाय हे पत्र लिहिलेलं आहे त्याच्यानंतर म्हणतात की फंटण ग्रामीण पोलिस ठाणे येथील अधिकाऱ्यांनी अपशब्द वापरले आणि मग तिने तिचं स्पष्टीकरण दिले की कशासाठी कोणामुळे का भरली हे ते स्पष्टीकरण तिने त्याच्यामध्ये दिले स्वतःची तिची सही आहे तिच्या त्याच्यानंतर तिनं हे जो आयोग काम करतोय म्हणजे ते चौकशी आयोग त्याच्यावर तिनं परत एक पत्र म्हणजे आरटीआय टाकलाय त्या आरटीआय सुद्धा तुमच्याकडे नसावा करायचं हा आयटीआय तिने टाकलाय की माझ्यावरती एकोणीस सहा दोन हजार पंचवीस पासून आज अखेरपर्यंत म्हणजे जी काही तारीख असेल मला वाटतं तेरा आठ म्हणजे तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजीपर्यंतचा अहवाल तिने मागितलाय आर के मागितलं हिचा दोन महिन्यानंतर नव्हे तर तीन महिन्यानंतर सुद्धा तिला कुठला अर्ज किंवा कुठलीही गोष्ट तिला स्पष्टीकरण प्रशासनात दिलेलं नाही ह्या तीन गोष्टी आपल्याला लक्ष आणून देत आहेत की ती होती तिला त्रास होऊ होता आणि म्हणून तिने हे सगळं केलं आता मला प्रश्न आहे की ज्या रात्री ज्या दिवशी हा मृत्यू झाला त्या दिवशी माझ्या मते भाऊबीज होत लक्ष्मीपूजनचं भाऊबीज होत लक्ष्मीपूजनला काहीतरी त्यांचं झालं आणि दुसऱ्या दिवशी त्या हॉटेलमध्ये त्या गेल्या गे त्यांना बोलवलं गेलं का ते स्पष्ट होईल पोलिसांचा भाग आहे तो माझा भाग नाही पण ज्या दिवशी तिचा मृत्यू झाला सात वाजता मृत्यू झाला असं पोलीस सांगतय पोलीस स्वतः सांगत की सात साडेसात तिचा मृत्यू झाला पण एका बाजूला साडेसातला मृत्यू झाला असं म्हणतय मग तो तिचा मोबाईल असेल तिच्या काही गोष्टी असतील तिचं मोबाईल बंद करणं किंवा ते काही हातात घेणं हे फॅमिली म्हणते त्यांची की सव्वा अकरा पर्यंत अकरा तेरा पर्यंत तिचा लास्ट सीन म्हणजे व्हॉट्सअप चालू होतं म्हणजे हे व्हॉट्सअप कोण चालू होत होतं म्हणजे त्यातले काही मुद्दे त्यांनी त्यातले म्हणजे डिलीट करून टाकले का किंवा कुणी त्यातले उडवले गेले का म्हणजे हा एक प्रश्न हा प्रश्न खरंच वेगळा आहे पण साडे अकरा वाजता त्यांना कळवलं जातं आणि तुम्ही या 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 म्हणलं जातं पण या म्हणत असताना त्यांना कुठलीही कल्पना दिली जात नाही कुठलीही कल्पना नाही की तुमची मुलगीचा मृत्यू झाला तुमच्या मुलीची मुलीनं आत्महत्या केली आहे की तुमची मुलगी आम्ही म्हणजे तिने भाशी घेतलेली आहे असा कुठलाही मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला नाही मग यात मला शंका अशी येते की बाबा साडेसात वाजता जर झालंय साडे अकरा वाजता तुम्ही त्याला कळवताय आणि तुम्ही या या कुठे आलाय कुठे आलाय आणि सातत्याने वार वार फोन करून त्यांना म्हणजे त्यांच्या भावाशी मी बोललो तर ते फक्त लोकेशन विचारत होते की तुम्ही कुठं पर्यंत आला कुठेपर्यंत आला लोकेशन टाका कुठेपर्यंत आला लोकेशन टाका म्हणजे याचा मतीत अर्थ काय होतो ते हे आता तुम्ही आम्ही सांगायचे म्हणजे ही विचार करण्याची वेळ आहे सुसाईड नोट जी मुलगी एवढं सगळं करू शकते लिहू शकते तर तिने एका हातावरती म्हणजे सुसाईड नोट लिहावी का हे आणखी परत संपा संशयास्पद आहे एका मुलीनं एवढं सगळं लिहून घेते आणि आपण मृत्यू देत असताना मृत्यू म्हणजे मृत्यू ना मी आता सामोरं जाणार आहे त्यावर ती लिहू शकत नाही ना ती बोलू शकली असती व्हिडिओ पाठवला असता किंवा तिने लिहिलं असतं भरपूर शारत आहे आणि तिला लिहिता येतं हे या सगळ्यावर दिसत जी मुलगी अपडे टाकू शकते जी मुलगी चौकशी आव्हानाच्या मागणी करते किंवा चौकशी आव्हानाच्या समोर जाते आणि जी मुलगी आपल्या डीआयएस पी न पत्र लिहिते हे सगळं करत असताना तिला स्वतःची प्रश्न म्हणजे म्हणजे सोसायड नोटी घेता येईल एवढी तर ती वेळी नव्हती असं मला वाटतं ऍज अ डॉक्टर म्हणून एका गरीब कुटुंबात जन्माला आलेली मुलगी घुसतोड मजुराची मुलगी तिनं तीन एकर शेतीवरती एखादा डॉक्टर होणं आणि घरातले सगळे डॉक्टर करणं त्या बापाला खरंच मागास आला पण आपण तिला वाचवू शकलो नाही हे दुःखद आहे आणि म्हणून आमची मागणी आहे की रुपाली चाकणकर कुठे जातात तर कुठे महिलांचं प्रकरण झालं म्हणजे ती लिहिली ते तिथे जातात आमचा रोग डॉक्टर असोसिएशनचा त्यांच्यावरच आहे तुम्ही पोलीस नाही आहेत तुम्ही कोर्ट नाहीयेत तर मुख्यमंत्री काय कोर्ट ऐकतो मुख्यमंत्र्यांनी तिथंच सातारामध्ये जायचं आणि तिथं सांगायचं की जर हे असे चुकीचे असते तर मी इथे कार्यक्रमाला बसला अरे तो तुमचा भाव आहे राजकारणाचा भाव नाही आम्हाला त्यांनी घेणं काय बाबा ही मुलगी गेली त्याच्याबद्दल तुम्ही एक सफा शब्द सुद्धा काढला म्हणजे तुम्ही देशाचे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहा, मुख्य आहात मुख्यमंत्री हा वेगळा भाग झाला पण तु तुम्ही गृहमंत्री असून सुद्धा याबद्दल तुम्ही बोलला नाही याच्याबद्दल आमचा निषेध आहे की मुख्यमंत्र्यांनी हे सगळं प्रकरण हातात घेऊन याच्यावरती एसआयटीची चौकशी लावावी असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे आता या रुपाली मॅडम याच्याबद्दल याच्याबद्दल जी माहिती आहे आमच्याकडे अधिकृत माहिती त्या तिथे जातात आणि होतं त्याच्या तुम्हाला कोणी सांगितलं तर चॅटिंग माहिती आहे ना बदनेनं मोबाईल दिलेला नाही अजून दिलेला नाही कोर्स मार्ट रिपोर्ट सुद्धा आलेले नाही कुठलं सीडीआर आलेलं नाही आणि या नंतर तिथं जाऊन डायरेक्ट आपल्याकडे बोलायला लागतात म्हणजे हे किती घृणास्पद आणि निषेध वार्ता आहे की या घटनेमध्ये तुम्ही जबाबदार नाही तर तुम्ही डायव्हर्जन करायला जाता प्रत्येक म्हणजे कोंडव्याचं प्रकरण असू द्या तर मला एवढंच म्हणायचं आहे की तुमच्या अजून चार्जशीट तयार झाली नाही पीएम रिपोर्ट आला नाही अजून कुठला सीबीआय रिपोर्ट नाही आणि तुम्ही अशा पद्धतीने बेताल वक्तव्य करता या बाबतीत तुमच्या राष्ट्रवादी काय तुमच्या असेल तुमच्यावर कारवाई करेल रुपाली ठोंबरे पाटलांनी सुद्धा त्यांना सुनावलं की बाबा त्या महिला आयोगाचा आणि राष्ट्रवादीचा काही संबंध नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं त्यामुळे एक आता एकटा पडले त्यांनी आता त्यांचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं महिला आयोग काही न्यायालय नाही ना मी अगोदरच सांगितलं तर मला एवढंच म्हणायचं आहे की या जिल्हा आरोग्य विभाग असेल आमचा त्याच्याकडे तिने ह्या चौकशी केल्या होत्या त्याचा अर्ज दिला नाही एसपी डीवाय एस पी पीआय पी एस आय आणि इतर पोलीस त्यांची बरीच नावे त्याच्यामध्ये लिस्ट लिस्ट आहे आणि मुळात आयोगाची चौकशी करावी किंवा आयोग आता तुम्ही आरोपींचा आयोग करून टाकावा अशी आमची मागणी आहे आणि हे सगळं तुम्ही आता पैशाच्या जीवावरती सगळं हे चालू आहे तुमचं दाबणं प्रत्येक गोष्टीचं कोणाला तरी लपवण्याचा प्रयत्न करताय तो कारखानदार कोण आहे मुकादम कोण आहे ते ह्याच्यामध्ये आरोपी अजून कोण कोण आहेत फक्त तीनच आरोपी नंतर कोण कोण आहेत हे आरोपी अचानकपणे काय येतात हे सगळं आता सगळ्या महाराष्ट्राला कळालंय त्याच्यामुळे मला असं वाटतं की सहा महिन्यापासून जी व्यक्ती प्रशासनाकडे दाद मागत होते चौकशी समितीच्या अहवालाची सुद्धा पद मागत होती, सभी सुधा मागत होती। वागा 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 की तुमच्यावर माझ्यावर काय कारवाई केली त्याच्याबद्दल तुम्ही बोलले नाही अपशब्द वापरले म्हणून त्यांनी डीवायस कडे तक्रार केली त्याच्याबद्दल तुमचं उत्तर नाही म्हणून मला असं वाटतं की हा इन्स्टिट्यूशनल म्हणण्यापेक्षा आपला प्रशासकीय मर्ड आहे आणि याची कसून चौकशी व्हावी आणि आम्ही डॉक्टर संपदाच्या पाठीमाग पूर्णपणे ताकदीने त्यांच्या पाठीशी उभा आहोत मी आता आमचे त्यांच्याशी किशोर यांचा काळीमाफ असत्या आत्महत्या हा पाहिलेला आहे ते अत्यंतही आपल्या सर्वांकरता ही लागेरवाणी बसते की अशा तऱ्हेच्या घटना ह्या महाराष्ट्रामध्ये घटतात आणि विशेषतः एकोणीस जून रोजी या डॉक्टरांनी आपला पहिलं पत्र दिलेलं आहे चौकशी आणि त्या ठिकाणी केलेलं आहे याचा अर्थ एकोणीस जून त्या संस्था अंतर्गत उपजिल्हा पलटणचे रुग्णालय आहे त्या त्यांनी सिव्हिल सर्जन यांच्याकडे देखील त्यांनी तक्रार केली होती त्यांच्या त्यांची चौकशी समिती देखील नेमली होती त्या चौकशी समिती समोर त्यांनी आपला दबाव देखील दिला होता एवढं सगळं म्हणत असताना सिव्हिल सर्जन देखील त्यांनी त्यावेळी कारवाई केली नाही त्या ठिकाणी एका महिला डॉक्टर असा सण करण्यात येतो त्यावेळेस त्यांनी असति पाहता त्याची दखल घेऊन तेव्हा त्यांनी कारवाई करायला पाहिजे होती पण तथापि ह्या व्यवस्थेमध्ये कारवाई केली नाही त्या ठिकाणी महिला डॉक्टर ज्या आहेत त्या अजिबात सुरक्षित नाहीये महिला डॉक्टर त्याला की महिला डॉक्टर काम करत असताना अशा तऱ्हेचा जो अन्याय होतो आणि या अन्यायाला हे अशा तऱ्हेचे जे घटना घडते ते टीका पाहिजे लागले की अशा अनेक घटना घडत असतील पण त्या बाहेर येत नाही आणि ह्या घटनेमध्ये शेवटी त्या हत्या म्हणजे इन्स्टिट्युशनल मॉडेल जो आहे संस्थांचा जो आपण कोण बोलूया अशा प्रकारचा हा अशा प्रकारच्या आत्महत्यातून त्यांना ते करावं लागतं की आत्महत्या आहे का इन्स्टिट्युशनल मॉडेल आहे हे पोलीस तपासामध्ये निष्पन्न होईलच पण त्याबरोबर असा हा प्रश्न डॉक्टर महिला ज्या आहेत त्या त्या ठिकाणी सुरक्षित आणि घेतली जात नाही त्यांनी जीवन समितीकडे त्यांनी जी तक्रार केली होती की मला अशा तऱ्हेच्या ह्या वातावरणामध्ये माझा राजकीय दबाव येतो आणि राजकीय यंत्रणा दबाव करून त्यांना जे कोर्टे रिपोर्ट किंवा आणि रिपोर्ट त्याला सांगतात ते अशा तऱ्हेचे ते दबाव आहेत या दबाच्या सिव्हिल सर्जन आणि बाकीच्या याची तक्रारी घेतल्या गेली नाही आणि ह्याचा या अशा या दुर्दैवी घटनेमध्ये झालेलं आहे ते अत्यंत वाईट आहे की या यंत्रणेमध्ये एखादी महिला अधिकारी आपली तणखडपणे उभी राहून आपल्या होणाऱ्या अन्यायाविरुद्ध ती उभी राहते तेव्हा त्याला सपोर्ट न देता त्याच्यावर दुर्लक्ष करण्यात येते की अतिशय वाईट गोष्ट अशा तऱ्हेच्या घटना घडतात त्या घटना या सर्व समाजाने आपण सर्वांनी या घटनेकडे आपण सजगपणे पाहिलं पाहिजे आणि अशा घटना होणार नाही यासाठी आपण लक्ष केलं पाहिजे त्याशिवाय आपण पाहतो की काही लैंगिक ज्या घटना घडतात आणि मृत्यूचा प्रकार असते त्याच्यामध्ये एक त्या महिलेचं नाव येत नाही त्या महिलेचा फोटो येत नाही प्रकारचे जी बंधना केले जाते आता आपण पाहतो की जे काही जे मीडियामध्ये जे आरोपीच्या नाते त्यांचे वगैरे इंटरव्ह्यू घेतात नावा इंटरव्ह्यू घेतात तर हे काही राजकीय विरोधक काही नाही सत्ताधारी विरोधक यांचे इंटरव्ह्यू घेणं आणि आरोपी असतात आणि आरोपी काय करणार काय नाही प्रेस घेऊन नाही आमच्या मागण्या मी तुम्हाला सांगितलं की ह्याची एसआयटी चौकशी लागू करावी आता हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये न्यायालयामध्ये बीड इथं चालवणे जावं त्याच्या भावानी ज्या मागण्या केल्या ह्याला धरूनच आम्ही ह्या ज्या काही आठ बारा बारा तेरा मागण्या आहेत त्यातल्या काही मागण्या आहेत की सीडीआर रिपोर्ट तिला दिला पाहिजे तिचं नेमकं फोटोग्राफी केली होती का म्हणजे हे पूर्ण जोपर्यंत बाहेर येणार नाही तोपर्यंत आपण काहीतरी करणं हे न्यायालयाच्या चौकटीमध्ये राहून आपण करणार आहोत किंवा प्रायमरी रिपोर्ट सुद्धा अजून म्हणजे दोन चार वेळा तो रिपोर्ट फाडण्यात आलाय आणि तो परत तयार झाला पण त्याची कॉपी अजून आपल्याकडे आलेली नाही त्यामुळं हा जे आहे तुम्ही आपल्याला त्यामध्ये मागितलाच ज्या चौकशी आहेत या चौकशी ताबडतोब होणं हे त्यासाठी महत्वाचं आहे तर आमची काही राजकीय परिषद नाही डॉक्टरांची ही मागणी आहे आयोगाने आणि शासनाने या संदर्भामध्ये चौकशी करावी आणि त्याप्रमाणे कारवाई करावी अशी आमची त्या ठिकाणी मागणी राहील आणि मुख्य म्हणजे मीडियामध्ये देखील जी काही असावी ती जी डॉक्टर महिला आहे तिची काही त्या ठिकाणी अशा तऱ्हेचे काही इंटरव्ह्यू बदनामी होणार नाही की अशा तऱ्हेचा देखील पाहून एका जाणीवपणे आणि ज्या ठिकाणी काही ज्या बाबतीमध्ये ज्या काही बातम्या येतात त्या बाबतीमध्ये ज्या बातम्या येत असताना त्या तिचे काय अपमान आहे होईल लैंगिक बातम्यामध्ये छल त्यानुसार आत्महत्या केलेली त्या अत्यंत सजगपणे मा, त्यांनी माणूस तिचं बघून मिडियामध्ये आणि बाकीच्या लोकांच्या देखील ह्या प्रकरणाचा त्यांनी विचार केला पाहिजे आणि याची फास्ट मध्ये याची तपासणी करावी पाहिजे आता त्याचा मोबाईल जो आहे तो त्यांना मोबाईल सापडत तसा नाही हा प्रश्न आपल्याला एक प्रश्न आहे की हे सापडत नाही आपले काय त्याच्यामध्ये आहे म्हणजे यामध्ये जे दोषी आहेत त्या दोषी जे आहे त्याच्यामध्ये जे जे काही आहे त्या दोषीवर निपक्षपणे त्यांनी ती चौकशी करावी आणि माननीय मुख्यमंत्री यांना आम्ही अशी विनंती करतो की त्यांनी या प्रकरणाची ताबडतोब स्पष्टपणे चौकशी करावी तसेच महिला डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांना विशेष संरक्षण देण्यात आवे आणि त्यांच्या ज्या काही तक्रारी असतील त्या तक्रारीची तातडीने ता तातडीने दखल घेतली पाहिजे तातडीने दखल घेतली नाही तर त्यांच्या वरिष्ठ जे अधिकारी असतील त्या वरिष्ठ अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे मीडियाचा इंटरव्ह्यू रुपाली यांनी माध्यमांसमोर ज्या पद्धतीने प्रतिनिधी सहन केलेलं आहे तर रुपाली यांच्या घरासमोर जाऊन डॉक्टर तुमची जी राज्यासाठी तुम्ही जा विचारणार आहात राष्ट्रीय मतदार आम्हाला काही जैदिक बचावनपत्रामध्ये हे काही घडत आहे या आपल्या माध्यमातून हे असं काय हे असं घडलं आहे चांगलं नाही त्या घटनामध्ये जे महिलाच आपण चौकशी महिलेची बदनामी होणं आणि महिला अन्याय होणं हे चांगलं नाही असं आम्ही त्या ठिकाणी बोलू शकतो महिला आयोग हा वेगळा आहे म्हणजे स्वायत्त संस्थेसारखं ते आहे महिला आयोग महिला राजकीय संबंध नाही आम्ही महिला आयोग वरती डॉक्टर्स असोसिएशन म्हणून आम्ही त्याच्या घरावर त्यांच्यावर राजीनामा मागू त्याच्यावर आंदोलन करू आम्ही शंभर टक्के करायला पाहिजेत कारण हे जे काही प्रवृत्ती आहे प्रत्येक ठिकाणी जाऊन आपलं म्हणजे हे करायचं जाऊन चमकोगिरी करायची ही थांबली पाहिजे आज महिला आयोग तुम्ही आयोग आहात तुम्ही न्यायालयीन आहेत म्हणजे मी बघायचं सांगितलं की तुम्ही पोलीस प्रतिनिधी देखील नाही तुम्ही आरोपींचे प्रतिनिधी म्हणून जात आहे कोणयाच्या प्रकरणामध्ये तेच केलं इथं पण तेच केलं आव्हान इथे केलं अजून तुम्ही करतात तुम्हाला कोणी आरोग्यवर कोणी नाही आहे त्या आज दादां तर बघून घेतील पण आयोग हा वेगळा आहे आणि पक्ष हा वेगळा आहे आम्ही पक्षावर बोलतच नाही आहे आम्ही गृहमंत्री आणि आयोग या दोघांना जबाबदार धरतो याच्यामध्ये की गृहमंत्र्यांनी पोलिसांना हे पूर्ण साखऱ्यामध्ये जे काही चाललंय हे जे सगळं नाटक चाललंय म्हणजे त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत जे राजकीय बळी पडलेले आहेत किंवा कोणी आहेत अजून ते कोणी बरेच लोक आहेत ज्यांनी आत्महत्या केल्यात ज्यांनी बोट तोडून पाठवलेत ते पण बघा तुम्ही म्हणजे साखर्यात चाललंय काय म्हणजे बीड म्हणतात लोक बीड बीड असं बीड मध्ये असत तसं अरे बाबा पण इथं बीड व्हायला लागलं आमचं आता ते बी आर जी वेळ आली बीड तर वेगळं गणित काय हा वेगळा विषय आपला पण माझं चौकशी करावी आणि आता मॅडम तुम्हाला कोणत्या मागण्या आहेत त्या मागण्यांबद्दल डॉक्टर बोलतील सर्वप्रथम डॉक्टर संपदा मुंडे यांना पूर्ण श्रद्धांजली अर्पित करते मी देखील मराठवाड्याची मुलगी आहे मी स्वतः डॉक्टर आहे प्रॅक्टिस करते आता सगळ्यात मोठ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न हा आहे की महिला सुरक्षितता त्याच्याबद्दल कोणी खूप वर्ष झालं म्हणतं महिला सुरक्षित राहिली पाहिजे महिला वरती मुलांना सुरक्षा भेटली पाहिजे असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे पण सरकारी नोकऱ्यांसाठी हे सरकार म्हणतं की सरकारी नोकऱ्या असा आहे तसं आहे पण महिलांचं जे खरं मानसिक छळ हा सरकारी नोकऱ्यांमध्ये सरकारी ठिकाणी कामांमध्ये जो झालेला आहे त्याच्यावर कोण बोलणार आहे का सरकारी नोकरी करणाऱ्याच पुरुषांकडून जर सरकारी नोकरदार महिलेवर हा खेळ झालेला असताना हा महाराष्ट्र इतका हा प्रश्न विचारायचा आहे की बघा महिला आहे म्हणून तिच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करणार का मुल्यम वागून दिली जाणार का या महाराष्ट्रामध्ये पुणकाी महाराष्ट्र जे जे राजकारणी लोक म्हणतात किती लोक पुढे आले त्या महिलेसाठी म्हणजे तिने स्वतः आता बघायला गेले तर आम्ही तीन ते चार प्रकारचे तुम्हाला तिचे कागदपत्र दाखवलेले आहेत ती स्वतः एक मोठी उच्च शिक्षित डॉक्टर होती आणि तिचं बघायला गेलं तर तिचं बॅकग्राऊंड जर बघायला गेलं तर ती खूप संवेदनशील सेवाभावी आणि जबाबदार डॉक्टर होते म्हणून तिने दोन तीन प्रकारे तिने पण टाकलेला होता परत पोलीस उप अधिक्षक डीवाय असतील परत सांगलीचा सा आपलं जिल्हा रुग्णालय साताऱ्याचं असेल त्यांना पत्र दिलेले आहे वारंवार पत्रकार तिने केलेलं आहे जे अन्याय तिच्यावर होत होता त्याच्यावर आपण बोलणार आहोत की नाही म्हणजे वर्किंग अन्याय महाराष्ट्रामध्ये त्याच्यावर तू कोणीच बोलत नाही आणि कुणा आरोपी म्हणून तुम्हाला माहिती आहे आरोपीचं नाव घेऊन ना आता काय सगळ्या महाराष्ट्राला ते माहीत झालंय पण सरकार म्हणून सरकारची काय जबाबदारी आणि विरोधी पक्षातले विरोधी पक्ष म्हणून हे पुरोगामी जे चेहर दाखवलं त्यांची काय जबाबदारी बीडचं म्हणून तुम्ही मराठवाड्यातल्या लोकांकडे अशा पद्धतीने तुम्ही पाहता का एका बहुजनांच्या बोलीला तुम्ही अशा पद्धतीने मांडून टाकतात का मग ही पुरोगामी चळवळ महाराष्ट्राची हा मला सगळ्यांनाच एकंदरीत प्रश्न विचारायचा किती आपण प्रत्येक मुलीवर लागता झालं कॅन्डल मार्च करतो हे करतो ते करतो पण त्याचं पुढे काय होतंय पुढे काय झालं प्रकरणात पुढे झालं असं हजारो महिला तर ह्या हत्या मानतच नाही आत्महत्या मानतच नाही ही तर हत्याच प्रशासनाने केलेली आणि ह्या मुजर राजकारणी लोकांनी घडवून आणलेली ही हत्यात कारण एक मुलगी संवेदनशील असते डॉक्टर असते म्हणजे ती खूप मोठ्या पदावर जाताना वडिलांनी तीन एक्कर शेतीमध्ये तिला आई मुलाला म्हणजे भावाला तिला शिकवलेलं आहे इतक्या संवेदनशील घरातून साध्या गरीब कुटुंबातून ती लोक येतात म्हणजे तिला असं स्वतःच्या समाजाविषयी जे म्हणजे आपल्या सोसायटीमध्ये जे मुलं मुली तिथे येतात शिकायला असतात त्यांना वाटतं की आपण कुठेतरी चांगले पैसे करून चांगलं सेवा देऊन आपण कुठेतरी सेटल व्हावं एस्टॅब्लिश व्हावं कुठेतरी लग्न व्हावं ह्या विचारांनी मुली सेवा देत असते आपल्या आईवड्यांचं नाव व्हावं पुन्हा ती आई वडिलांचं नाव मोठं होत असताना स्वतः जबाबदार डॉक्टर असताना चांगली रुग्णसेवा देत असताना जर तिच्यावर खालेडे अलिगेशन केले जातात वारंवार तिला छळ केला जातो त्रास दिला जातो मग हे आपलं सामाजिक जबाबदारी आहे का तिने जे केलेली तक्रार आहे त्यांना हे सरकार उत्तर देणार आहे का सरकार दरम्यान तिने न्याय मागितलेला आहे तर सरकारमध्ये लोकप्रतिनिधी उत्तर देणार आहेत का तिथल्या जबाबदार माझी खासदार असतील आजी खासदार असतील चालू खासदार असतील तिथले मंत्री असतील तिथले लोकप्रतिनिधी असतील तिथला प्रशासन असेल डीवाय एस पी असेल एसपी असेल पी असतील पी तिथले पीआय असतील तिथले डॉक्टर धुमाळ असतील आमचा सगळ्यांवर आरोप आहे तुम्ही सगळे एका लाईन मध्ये एका महिलेला त्रास देण्याचा आणि हत्या करण्याचा कट्ट रचलेला आहे असं आमचं डॉक्टर असोसिएशन काय महाराष्ट्रातील तमाम जनतेला असं वाटायला लागेल की ही ही शंभर टक्के प्रशासनाने घडवून आणलेली हत्या आहे पण हे आम्ही आता का आम्हाला भेस घ्यावे लागतो कारण कुणीच बोलायला नाही महाराष्ट्रामध्ये ही वारंवार घटना घडतात मग काय शांत बसायचं का कुणीच बोलायचं नाही का महिलांना वाढले झाले कुणीच बोलायचं नाही का बीडची आहे म्हणून तिच्यावर बोलायचं नाही का बीडला वाईट टाकलंय का तुम्ही आणि सर्वप्रथम सगळ्यांचा जाहीरभिषेक करतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे संपदाचे जे भावानी काही मागण्या केलेल्या आहेत त्याचं लेटर आमच्याकडे आहे त्यान प्रमुख मागणी आहे की एसआयटीची स्थापना करावी बघा मोठ्या मोठ्या प्रकरणामध्ये जिथं समाजाला महाराष्ट्राला न्यायाची अपेक्षा असते तिथं आपण ची मागणी करतो इथं गोळ बंगाल आहे इथं आम्हाला शंका आहे त्यामुळे आम्ही ची मागणी तिच्या भावाने केलेली आहे तिच्या भावाचाच हिलेटर मी वाचून दाखवते दुसरी मागणी अशी आहे की ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालू आहे न्यायालयामध्ये चालवा आणि जे आरोपी गोपाल बर्ने आणि प्रशांत बरकर आहेत त्यांना लवकरात लवकर फाशी द्यावी यासाठी तिच्या भावाने पण तसं तक्रार केलेली आहे आणि वाढवत तक्रार करून डीवायसीच्या सेवेतून बंद करून त्याच्यावर सदोष कोणाचा गुन्हा दाखल करण्यात यावा असं संपदाच्या भावाने बनलेलं आहे तसेच पुराणे जप्त करून त्यांना चेल ऑफ कस्टडीची नोंद देण्यात यावी अशा असंख्य बारा बारा मागण्या संपदाच्या भावाने केलेल्या आहेत पण त्यांच्या मागण्याकडे इथला महिला आयोग आणि इतला गृह खातं जर दुर्लक्ष करत असेल तर आम्हालाही रस्त्यावर उतरावं लागेल न्याय रस्त्यावर उतरून न्याय मिळत असेल സർവ മഹി ഡോക്ടറ